कविवर्य कृष्णा सतीश राठोडकर. आम्ही शोधतोय ऑनलाईन जगातला, आम्ही शोधतोय ऑनलाईन जगातला महाराष्ट्राचा महाकवी. Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेत मी माझी कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे शीर्षक दामिनी पथकावर आधारित कविता. अटक मटक चवळी चटक, एकच पथक दामिनी पथक, एकच पथक दामिनी पथक, रोड रोमेना मारती पटक पटक, अटक मटक चवळी चटक, एकच पथक दामिनी पथक. देशात सारा मान मिळावा, देशात साऱ्या मान मिळावा, पुरस्कार मिळावे शतक शतक. अटक मटक चवळी चटक, एकच पथक दामिनी पथक, दामिनी पथक खूप कडक, दामिनी पथक खूप कडक, दामिनी पथक खूप कडक. रोड रोमेंना पळायला नाही पुरत सडक सडक, रोड रोमेंना पळायला नाही पुरत सरक सडक सडक. पथक आहे खूप भडक, पथक आहे खूप भडक, मुले होतात लाल भडक, मुले होतात लाल भडक. दामिनी पथकाची आहे दहशत, दामिनी पथकाची आहे दहशत. मुलींना शेणणारे, मुलींना शेणणारे खूप पळतात, मुलींना शेणणारे खूप पळतात. नाही त्यांची धमक गुन्हेगारी करायची, नाही त्यांची धमक गुन्हेगारी करायची. दामिनी पथक खूप खतरनाक, दामिनी पथक खूप खतरनाक. देतील जेलची हवा, देतील जेलची हवा, त्यांना नाही कोणाची पर्वा, त्यांना नाही कोणाची पर्वा. म्हणून आपण सर्वांना सावरा. धन्यवाद. लेखक कविवर्य कृष्णा सतीश राठोडकर. धन्यवाद, धन्यवाद.